ऐक की सुनबाई.
बोला की सासूबाई.
तुला माहित आहे काय सासूची काय इच्छा असते ते?
काय असते?
सुंदर असावी, घरातली सगळी कामं करणारी असावी, पाहुण्यांचा पाहुणचार व्यवस्थित करणारी असावी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुला माहित आहे काय, सासूची सेवा करणारी असावी.
सासूबाई, तुम्हाला माहित आहे का सुनेची काय इच्छा असते?
काय?
सासूच नसावी.
होय व.
हा.
तुम्हाला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
काय बाबा आता?
तुम्हाला न बघता मी तुमच्याशी लगीन केलं, माहिती का?
<laughs> आईला इडीच आहे तू.
हा.
तुला माझ्या मनाचा मोठेपणा माहिती का?
काय?
अगं, तुला बघून सुद्धा मी तुझ्या संगच लगीन केलंय.
जेव्हा माझं माझ्या नवऱ्यासोबत भांडण होतंय तेव्हा पक्का विचार करते, ह्यांच्यासोबत अजिबात बोलणार नाही. पण परत मनात विचार येते, ह्यांच्यासोबत नाही बोलली तर मग भांडण कोणासोबत करायचं?
बाबू.
अहो, बोला की. हो, माझा भाऊ यायलाय, जावा लवकर मटण घेऊन या.
वाघ शानी, तुझा भाऊ आल्यावर म्हणजे मटण करायचं आणि माझा भाऊ आल्यावर डाळ कर. जा की, लय शानी आहेस, गप डाळ कर.
चालतंय, का हरकत नाही. माझ्या भावासोबत माझी बहीण पण यायलाय, डाळच करते मग.
अगं ऐक की, ती इकडं आण पिशवी, मटण पण आणतो आणि त्याच्यासोबत अं, मस्तपैकी गुलाबजामुन पण आणतो. कधी नाही ते उरलेत पाप. हे घे, मटण पण आणलोय आणि गुलाबजामुन पण आणलोय. आली का?
काय?
म्हणजे तुझा भाऊ आला का म्हणून विचारलं ग.
भाऊ एकटाच यायलाय, बहीण येणार नाही. बहीण यायचं कॅन्सल झालंय.
ए, कुठं झोपलेस? उठ पटमान. माझ्या पॉकेटातले दहा हजार रुपये कुठं आहे सांग मला. सांग आधी, चोर कुठली सांग पटकन.
सांगते की, थांबा.
सांग की मग, पैसे कुठे आहेत? बोल की तोंडाना बोल, पैसे कुठे आहेत?
पैसे कुठे आहेत? माझ्यासारखी गरीब साधी भोळी बायको भेटले म्हणून तुमचं नशीब समजा, नाहीतर एखादी चालू चॅप्टर बायको भेटली असती का नाही, मग तुम्हाला कळलं असतं.
होय की.
काय होय की?
अगं म्हणजे मी लग्न झाल्यापासून तेच विचार करतोय, नुसती गरीब साधी भोळी नाही, एवढी क्यूट सुंदर बायको भेटली मला. माझं नशीब. देवा, कुठं आहेस रे तू?
सगळे नवरे आपल्या बायकोला कधी सरप्राईज देतात तर कधी गिफ्ट देतात आणि माझा नवरा कधी लेक्चर देतो तर कधी टोमणे देतो.
का डोळे वाटून बघलेस? घाबरतो वाटलं का तुला मी? ह्या घरात मी जे म्हणल तेच होणार. आता फरशी पुसलोय, एवढा चहा पेलं की धुणं आणि भांडी धुतो. तुझ्या मनासारखं प्रत्येक गोष्ट व्हायला का तुझा नोकर वाटलो का मी? अजिबात घाबरत नसतो तुला मी. काय करायचं कर तुला.
अहो, काल माझ्या मैत्रिणीला प्रपोज का केलाय?
कोणती मैत्रीण?
आता शिल्लक कोणती राहिली म्हणून नाव सांगू?